चला चला चला.
लवकर, कारण काय आहे, मला सातला जायचं आहे दुकानात, सव्वा सातपर्यंत. कारण काय आणि हां,
आम्हाला तरी काय इथं मुक्कामी राहायचं थोडं. तुमच्यामुळं मी आलोय, नाही तर मी आलो पण नसतो. मला बी कॉलेजला जायचं आहे.
कारण काय होतं, आमच्याकडं बी गणपतीचा लोड आहे जराशी.
चला, सांगा दुसरा. उशीर झाला पण बरोबर कव्हर करून घेऊ आपण आणि विषय संपवून टाकू. सात पाच, सात पाच, बरोबर सात वाजता संपून घेऊ.
लय उशीर झाला.
दोन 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 घ्यायचं, काय त्याला एवढं.
हम्म.
चला, स्पीडमध्ये. स्टॉप. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. दोन्ही हात एकमेकांमध्ये बांधून घालून ताडासन करायचंय. भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर. दोन्ही हात सरळ, दोन्ही हात कानाला चिटकलेले, दोन्ही हात कानाच्या पाठीमागे. थांबा तिथंच. एक, दोन, तीन. सावकाश टाचा उंच करायचे वर, यावर. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. चार पाच पावलं पुढे, चार पाच पावलं पाठीमागे. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. विश्राम. सावकाश हात खाली. एक गहरा श्वास, छोड दो. जास्तीत जास्त श्वास छातीत भरायचा आहे. भरा श्वास, छोड दो. श्वासाबरोबर साईडनं हात वर घेऊन जायचंय. भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर. दोन्ही हात सरळ, ताण द्या जास्तीत जास्त वर, ओढा जास्तीत जास्त, हाताला वर खेचायचंय. थांबा तिथंच. सावकाश श्वास सोडत सोडत समोर. परत एकदा भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, द्या ताण, द्या ताण, सावकाश श्वास सोडत सोडत खाली. परत एकदा रिपीट. भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर. सावकाश श्वास सोडत सोडत खाली. हात हृदयाजवळ. आता समोरून साईडनं खाली, विरुद्ध क्रिया. चला भरा श्वास, जाऊ द्या समोरून पुढे, जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे. तळवे विरुद्ध दिशेला, सावकाश हात खाली, एकदम रिलॅक्स. परत नमस्कार. चला भरा श्वास, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर, जाऊ द्या वर. सावकाश श्वास सोडत सोडत खाली, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात कमरेवर, कंबर गोल फिरवायचे. चला भरा श्वास. एक, दोन, मान जागेवर. तीन, चार, पाच. फक्त कंबर विरुद्ध दिशेने उजवीकडून. एक, दोन, तीन, श्वासाबरोबर चार, पाच. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात खांद्यावर, खांद्याचे व्यायाम, बरोबर खांदे गोल फिरवायचे. श्वासा पुढून पाठीमागे. चला भरा श्वास. एक, कोपऱ्याला कोपरे चिटकवायचे. दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच. समोर. एक, दोन, तीन, चार, पाच. Up down. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. दोन्ही हात सरळ, दोन्ही हात सरळ. श्वास भरायचा आहे आणि श्वास सोडत सोडत डावीकडे जायचंय जास्तीत जास्त. चला भरा श्वास, जाऊ द्या जास्तीत जास्त श्वास सोडत सोडत डावीकडे, जाऊ द्या डावीकडे. थांबा तिथंच. दोन्ही हात सरळ. एक, दोन, कमरेत पीळ बसलं पाहिजे. तीन, चार, पाच. भरा श्वास, सावकाश या पुढे. भरलेला श्वास सोडत सोडत जाऊ द्या उजवीकडे, जाऊ द्या उजवीकडे. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. चला श्वासाबरोबर डावीकडे उजवीकडे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विश्राम.
एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. दोन्ही हात कमरेवर, अंगठे मात्र पाठीच्या अंगठ्यावर मणक्यावर ठेवायचे. दोन्ही अंगठे पाठीच्या मणक्यावर सपोर्ट द्यायचा आहे. श्वास भरायचा आहे आणि सावकाश पाठीमागे जायचं आहे आणि तिथंच थांबायचंय. जाऊ द्या पाठीमागे, तोंड बंद, फार तर डोळे बंद, नॉर्मल श्वासोश्वास. सत्तावीस अंक तिथंच थांबायचंय. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. भरा श्वास. या सावकाश पुढे. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास छोड दो. जाऊ द्या दोन्ही हात सरळ वर, दोन्ही हात सरळ वर. श्वास भरायचा आहे आणि श्वास सोडत सोडत आता हात पायाच्या अंगठ्याकडे जायचे. जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली. स्टिचिंग करा. गुडघ्यातून पाय सरळ, हळूहळू खाली जायचंय. थांबा तिथंच. सत्तावीस अंक तिथं काउंट करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. गुडघ्यातून पाय सरळ. बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस. दोन्ही हात सरळ वर, यावर, यावर, यावर. दोन्ही हात साईडला. विश्राम. एकदम रिलॅक्स.
एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदम रिलॅक्स. मानेचे व्यायाम करायचे. हनवटी कंठाला, श्वासाबरोबर डावीकडून पाच राऊंड, उजवीकडून पाच राऊंड नॉन नॉनस्टॉप. चला डावीकडून भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. आता हीच कृती उजवीकडून. चला भरा श्वास. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश मानवर. चला डावीकडे उजवीकडे. एक, दोन, तीन, चार, पाच. वर खाली. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. पंधरा टाळ्या, बारा सूर्य नमस्कार करून आपलं कामाला जाऊ. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. चला पंधरा टाळ्या वाजवायच्या जोरात. चला स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. तोंड बंद. मॅटच्या पुढे यायचंय. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. श्वासाकडे लक्ष द्यायचंय. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. एकदाच प्रार्थना म्हणू, पुढे मागे नको म्हणायला. योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य चैवद्यकेनं योपाकरोत्तं प्रवरं मुनीन पतंजलि प्रांजलिलानतोष्मि. हरि ओम. सूर्यनमस्कार. एकदम रिलॅक्स. बारा सूर्यनमस्कार. ओम मित्राय नमः. चला दोन, तीन, डावा पाय चार, उजवा पाच, खाली सहा, यावर सात, उचला कंबर आठ, डावा पाय पुढे नऊ, उजवा पाय पुढे दहा, यावर अकरा, समोर बारा. ओम रवये नमः. दोन, तीन, उजवा चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम सूर्याय नमः. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम भानवे नमः. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम खगाय नमः. दोन, तीन, डावा चार, पाच, सहा, सात, आठ, डावा नऊ, दहा, अकरा, बारा. ओम पूष्णे नमः. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम हिरण्यगर्भाय नमः. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम मरीचे नमः. दोन, तीन, उजवा चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम आदित्याय नमः. दोन, तीन, डावा चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम सवित्रे नमः. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम अर्काय नमः. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम भास्कराय नमः. दोन, तीन, उजवा, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. ओम श्री सवित्र सूर्य नारायणाय नमो नमः. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. छान. एक मिनिट विश्रांती घ्या आणि एकदम रिलॅक्स. तोंड बंद, डोळे बंद, पायामध्ये अंतर, श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एकशे चव्वेचाळीस आवर्तन केलेले आहेत, त्यामुळे शरीरावर ताण येतो. पुढे मागे वर खाली. श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. शरीरावर आलेला संपूर्ण ताण हा श्वासातून व्यक्त होतो आहे. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. बंद डोळ्यांनी संपूर्ण शरीर पाहायचं आहे. पूर्ण लक्ष पायांच्या बोटांकडे. नॉर्मल श्वासोश्वास, कुठलेही विचार डोक्यात ठेवायचे नाही. शांत पडून राहायचं. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. पायाची बोटे, टाच, घोटा, मेचकी, गुडघा, मांडी, कंबर, नाभिस्थान, पोट, छाती, खांदे, हात, पाठीचा मणका, मान, चेहरा, डोकं, माथा, कपाळ, डोळे, नासिका, ओठ, संपूर्ण चेहरा, संपूर्ण शरीर एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. साडेसात. चला सावधान, सरळ डाव्या कुशीवरून उठायचंय. उठा. काय प्राणायाम करू आता थोडे पाच मिनिट आणि संपून टाकू. श्वसनाचे दोन तीन गरजेचे आहेत तेवढे, बाकीचे पोटावरचे पाठीवरचे उद्या. ध्यान मुद्रेमध्ये ताठ बसायचंय. फक्त तीन प्रकार करायचे, तेवढेच करायचे व्यवस्थित. भरा श्वास, छोड़ दो. और एक लंबा गहरा श्वास, छोड़ दो. अनुलोम विलोम करायचंय. चला अनुलोम विलोम. उजव्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करून डावीकडून जास्तीत जास्त श्वास भरायचा आहे. भरा श्वास, डावी नाकपुडी बंद करा, भरलेला श्वास उजवीकडून सोडून द्या. परत उजवीकडून श्वास भरायचा आहे. उजवी नाकपुडी बंद करा, भरलेला श्वास डावीकडून सोडून द्यायचा आहे. असेच पाच आवर्तन करायचे, जास्तीत जास्त श्वास भरून. चला स्टार्ट. झाला असेल तर हातात घर्षण करा, डोळ्यावरचे चेहऱ्यावर चोळून घ्या. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. और एक गहरा श्वास, छोड़ दो. कपालभाती करायचे, साठ स्ट्रोक करायचे नॉन स्टॉप. फक्त पोट आतमध्ये ओढायचंय, त्याच वेळी श्वास बाहेर फेकायचा आहे. साठ राऊंड करायचे नॉन स्टॉप. स्टार्ट. कपालभाती. विश्राम. हाताचं दर्शन करा, डोळ्यावर चेहऱ्यावर चोळून घ्या. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. दोन्ही हात गुडघ्यावर ठेवायचे. श्वास घ्यायचाय सोडायचा, घ्यायचाय सोडायचाय. स्पीड मध्ये तीस राऊंड करायचे. चला भरा श्वास. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड़ दो. परत एकदा तीस राऊंड नॉन स्टॉप स्पीड मध्ये स्टार्ट. एकदम रिलॅक्स. हाताचं दर्शन करा, डोळ्यावर चेहऱ्यावर चोळून घ्या. तीन ओंकार, मोठे तिन्ही ओंकार जास्तीत जास्त लांब करायचे. पहिला ओंकार, भरा श्वास. ओ.
परत एकदा दुसरा ओंकार, भरा श्वास. तिसरा ओंकार, भरा श्वास. हृदयाजवळ हात जोडायचे, प्रार्थना. सुप्रभात कृपेने माझे शरीर दिवसेंदिवस निरोगी, सशक्त व सुदृढ होत आहे.
सुप्रभात कृपेने माझे शरीर दिवसेंदिवस निरोगी, सशक्त व सुदृढ होत आहे.
यासाठी मी माझ्या अंतरात्म्याचे आभार मानतो.
यासाठी मी माझ्या अंतरात्म्याचे आभार मानतो.
दोन्ही हात पाठीमागे बांधून भरा धन्यवाद नमस्कार करायचा. भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
करे योग रहे निरोग.
जय हो, जय हो.
चला स्वतःसाठी टाळ्या वाजवा. धन्यवाद. चला घाम निघाला आपला. धन्यवाद. पाहत असलेल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Good morning.